नमस्ते मंडळी, हाय हॅलो, कशा आहात? बघा मी काय करत आहे. इकडे चहा बनवत आहे, इकडे भात शिजत आहे आणि मी काय चहा बनवते तुम्हाला दाखवते. एक मिनिट. नमस्ते मंडळी, हे बघा इलायची पावडर, याच्यामध्ये आलं टाकलेलं आहे, इलायची पावडर टाकलेलं आहे. मंडळी मी पाण्यामध्ये आलं कुटून टाकले आहे आणि पाच लवंग टाकले आणि दालचिनीचं पावडर आहे. काळी चहा बनवते मी, आयुर्वेदिक चहा खूप चांगली असते. डोकं कुणाचं दुखायला लागलं असेल, सर्दी झाली असेल कोणाला, हे चहा एकदम मस्त आहे. काळा चहा, ब्लॅक टी याला म्हणतात. मी अजून चहा पत्ती आणि साखर टाकायचं आहे मला. गूळ पण टाकू शकता, साखर टाकू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे. एक गिलास पाणी असेल तर उकळून उकळून अर्धा गिलास पाणी व्हायला पाहिजे. नंतर चहापत्ती टाकायची, गूळ टाकायचा नाही तर साखर तुमच्या आवडीप्रमाणे. आणि काळा चहा लिंबू टाकून मस्त झणझणीत चहा तुम्ही पिऊन बघा. तुमचं डोकं एकदम, ज्या ज्या माणसाचं डोकं दुखत आहे पटकन ते कमी होणार. इकडे आपला भात शिजलेला आहे, इकडे चाय शिजत आहे. गॅस स्लो केलाय मी. मंडळी बघू शकता हे उकळलं. आता मला एवढंच पाहिजे. आता चहापत्ती, आलं, लवंग आणि दालची छान एक गिलास होता, त्याचा अर्धा गिलास झालाय. आता चहापत्ती टाकायची आणि गूळ टाकायचा. मी गूळ टाकणार आहे आता, कारण साखर नाही टाकणार. साखर चांगली नसते ना तब्येतीसाठी असं म्हणतात. हे गूळ बघू शकता आपली चाय रेडी आहे प्यायला. बघू शकता काळी चहा आपली तयार आहे प्यायला, ब्लॅक टी. आणि आता मी लिंबू हाताने मोबाईल पकडली आणि एका हाताने चहा ओततीये. काय करणार. हे बघा ब्लॅक टी. आता हा लिंबू थोडंसं पिळणार आहे मी आणि पिणार. गूळ टाकल्यामुळे तेल सारखं लागलंय बघा. आता हे लिंबू पिळणार आहे मी. टॅन. वाव, काय मस्त चहा बनते ना. तुम्ही एकदा बनवून बघा मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, तुम्हीच म्हणसाल खरंच काय चहा बनली. दुधाची चायची गरज नाही, कॉफी प्यायचं नाही, कधीतरी काळा चहा प्यायचा. तर आपली चहा तयार आहे. या चहा प्यायला, ब्लॅक टी, काळा चहा.
लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा माझ्या व्हिडिओला. आणि ज्यांनी ज्यांनी व्हिडिओला माझ्या लाईक केलं आहे, सबस्क्राईब केलं आहे माझ्या चॅनलला, त्यांचे मी खूप मनापासून आभार आहे आणि thank you so much, धन्यवाद. बघू शकता मी बनवले आहे चाय काळा ब्लॅक टी. कोण ब्लॅक टी बोलतो, कोण काळा चहा बोलतो, तर ह्या प्यायला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मंडळी माझ्या व्हिडिओला. आणि धन्यवाद ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, मनापासून त्यांचे मी खूप आभारी आहे. तर तयार आहे काळा चहा. कोण काळा चहा बोलतो, कोण ब्लॅक टी बोलतो. मंडळी या चहा प्यायला. ज्यांनी ज्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक केलं आणि माझ्या त्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून आभारी आहे. असंच माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा नक्कीच. आणि आशीर्वाद या बहिणीच्या डोक्यावर राहू द्या सदैव. तुमचं तुमच्या आशीर्वादाने मी पुढे जाईन, नाहीतर काहीच नाही होणार. तर असंच माझे व्हिडिओ बघत राहा. कुकिंगबद्दल असतात माझे व्हिडिओ. कधी कधी मेहंदी डिझाईन पण मी स्वतः काढते, ते पण मी मेहंदी डिझाईन हातावर काढ व्हिडिओ टाकते मी यूट्यूबवर. कॉमेडी, मराठी कॉमेडी मला खूप आवडते, मी करते. तुमच्या आईवडिलांची नक्कीच काळजी घ्या, स्पेशली काळजी घ्या, त्यांना वेळ द्या. आईवडिलांशी बोला, त्यांच्यासोबत बसा, त्यांना वेळ द्या, त्यांना काय इच्छा आहे त्यांची ते विचारा. त्यांना खूप मनापासून त्यांना खूप बरं वाटेल. आईवडिलांची खरंच नक्की काळजी घ्या. मेल्यानंतर गेल्यानंतर रडून काय उपयोग नाही आहे. आहेत ना तोपर्यंत प्रेम द्या, त्यांचं मन कधी दुखवू नका. मी सगळ्यांना कोणाला असं नाही बोलत आहे की कोण आईवडिलांना लक्ष देत नाही, पण मला असं वाटतं की आईवडील आहेत ना तोपर्यंत तुम्ही आईवडिलांची नक्कीच काळजी घ्या, परिवाराची पण घ्या, स्वतःची घ्या. माझ्या शब्दात काही जर चुकलं असेल मला माफ करा. बस असंच आशीर्वाद या बहिणीच्या डोक्यावर, तुमचा भाऊ बहिणींचा, माझ्या यूट्यूब फॅमिलींचा माझ्या माझ्या डोक्यावर राहू द्या. बस एवढंच. जय हिंद, बाय, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय. मंडळी माझे आईवडील आहेत पण गावी आहेत, मी मुंबईला आहे. एक एक दीड दीड वर्ष, दोन दोन वर्ष मला जायला भेटत नाही आहे. बघू वाटतं, पण काही कारणामुळे मी जात नाही, घरच्या परिस्थितीमुळे. तर जे कोणाचे ज्या ज्यांचे कोणाचे आई वडील जवळ आहेत ते खूप त्यांना प्रेम द्या. मी बोलता बोलता थोडंसं माझं मन भरून आलं होतं आई वडिलांबद्दल बोलताना. तर माझं बोलायला काही वाईट वाटून देऊ नका, बस. Bye bye. मुद्दामून मी व्हिडिओ काढताना चष्मा लावते. मी अशी कशी दिसते आणि चष्मा लावून कशी दिसते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा भावांनो बहिणींनो. आता मी चहा पिते, बनवला आहे. माझं डोकं खूप दुखत होतं, जेवण बनवायचे. आता सात वाजलेत, जेवण बनवायचं आहे. मी रेसिपीचा व्हिडिओ पण टाकते कधी कधी, शॉर्टमध्ये पण टाकते, लाँग व्हिडिओ पण टाकते. माझे लाँग व्हिडिओ पण बघा. वेळ काढ आशीर्वाद राहू द्या या बहिणीवर.